राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, मी हा गावठी नाना पंजाबराव डख साहेबांवरती व्हिडिओ बनवायचं मी बंद केलं होतं, बरोबर आहे की नाही? माझे तुम्हाला ह्यावर्षी व्हिडिओ दिसले का त्यांच्यावरचे? तर मी त्यांच्यावरती व्हिडिओ बनवायचं बंद केलं का, तर मग आता तरी त्यांचे अंदाज बरोबर येतील म्हणून. पण आता पावसाळा चालू होऊन जवळपास 1.75 महिने झाले, त्यांचा एक अंदाज खरा झालेला मला दाखवा बरं तुम्ही. काल परवा तर मी त्यांचा एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये हा माणूस सांगतो की जूनमध्ये पाऊस भरपूर राहील, जुलैमध्ये भरपूर राहील आणि ऑगस्टमध्ये पाऊसच नाही राहणार, असा अंदाज ह्या माणसाने सांगितला. आता मला एक सांगा तुम्ही, जूनमध्ये तर आमच्याकडे पाऊसच नाही झाला, जुलैमध्ये बुरबुर बारबुरवर पिकं आलेत, लय भारी पिकं नाहीत, बुरबुर बारबूर पावसावरती थोडेफार पिकं तग धरून येत. आणि मागच्या वर्षी पाऊस झाला नसल्यामुळं त्या पिकांना विहिरीनं पाणी द्यायला बी विहिरीत पाणी नाही, प्यायलाच टँकरनी पाणी वापरलं, मग आता पाणी आणायचं कुठून? मग हा माणूस जर शेतकऱ्याचा तारणहार म्हणतो, शेतकऱ्याचा काय म्हणते त्याला, शेतकऱ्याची काळजी घेणारा माणूस आहे म्हणतेत, मग ह्या माणूस शेतकऱ्याचा जीव कसं काय घ्यायला लागला? खोटं बोलायचं काय कारण येतं मग? बरोबर आहे का नाही? खरं बोलायचं ना. आता कोण उघडून पैसे घ्यायचे कामं चालू केलेले आहेत? मी माझं बोलणं स्पष्ट राहतं आणि तोंडावर राहतं. मी या माणसाचं नाव अंदाजराव ठेवलं होतं, उगाच ठेवलं होतं का? निस्ता अंदाजा, निस्त्या भापाऱ्या, निस्त्या भापाऱ्या. आता तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे, मागच्या वर्षीच शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे घेऊन बायका पोरांचे दागिने गहाण टाकून पिकं केले होते, बरोबर आहे की नाही? याच्या अंदाजावर विश्वास ठेवून या माणसाने अंदाज सगळा भंपकपणा केला, सगळा भेसळ आवला अंदाज सांगितला. त्या अंदाजामुळं मागच्या वर्षी शेतकरी तोट्यात गेला. आता ह्या वर्षी पण त्यांना तेच, इतका पाऊस येणार आहे तितका पाऊस येणार आहे, देवा शपथ घेऊन सांगतो, आम्हाला अजूनही चांगल्या स्वरूपाचा पाऊसच झाला नाही. माझी सासरवाडी कोपरगावची आहे, त्या कोपरगाव भागात अजूनही पेरण्या झालेल्या नाही, सिन्नर भागात अजूनही पेरण्या झालेल्या नाहीत, संगमनेरच्या निम्म्या भागात अजून पेरण्या नाही झालेल्या. मग हा अंदाज कोणत्या कामाचा आहे? हां, एकदा तर त्यांना डायरेक्ट सांगितलं होतं श्रीरामपूर तालुक्यातले पाऊस येणार आहे. आता मी श्रीरामपूर तालुक्यात राहतो, मी काय चंद्रावर राहतो का? मग पाऊसच नाही आहे, मग अंदाज आहे कोणता हा?
फक्त खोटं बोलणे का मग? आणि मी बोलतो तर बऱ्याच जणांच्या ढोंगाला मिरच्या लागत आहे का हा माणूस काही बोलतो बुवा, हा शेतकऱ्याचा हित पाहणारा माणूस आहे, शेतकऱ्याचं कल्याण करतो हा माणूस. हां, आता हे कोणतं कल्याण झालं मला सांगा बरं. जे धनदांडगे शेतकरी आहे का त्यांच्या बाजूने हा माणूस असू शकतो. जो गरीब शेतकरी आहे त्यांनी काय करायचं? ज्या माणसाला 10 एकर वावर आहे तो त्या 10 एकरातलं 1 एकर जरी पिकलं तरी त्याचं भागन. बाकीच्या शेतकऱ्यांनी काय करायचं? पोरांचे ॲडमिशन आहेत, पोरांचे शाळेचे कपडे आहेत, पोरांचे दप्तर आहेत, पोरांच्या वया आहे, पोरांचे पुस्तकं आहे, हे पैसे कुठून आणायचे? बरोबर आहे की नाही? विश्वास ठेवायचा या माणसावर आणि ह्या माणसाने शेतकऱ्याच्याच गांडीत लाकडं घालायचे. ह्यो धंदा कवर चालणार आहे? आणि शेतकरी लय बारा बोड्याचं आहे. शेतकरी ह्याच माणसावर विश्वास ठेवतो पार माया सगट. नाही नाही आता बरोबर येईन, आता बरोबर येईन. कोणता अंदाज बरोबर आला? सगळं वाटोळं करायची कामं चालू आहे की नाही? खरं आहे का खोटं आहे मला सांगा तुम्ही. असं वाटलं होतं या टायमाला मिरगात पेरण्या झाल्या, म्हणजे पाऊस थोडा सुरुवातीला आला, लोकांनी लगेच पेरण्या करून घेतल्या. एक हवामान अभ्यासक आहे, आता मी नाव नाही सांगत, त्या हवामान अभ्यासकांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं का पेरण्या उशिरा करा, पावसाचा भरोसा नाहीये. पण शेतकरी ऐकणार नाही ना कोणच, त्याचाच रेटा चालू राहतो. लय पाऊस आहे, अंदाजराव म्हणला लय पाऊस आहे, कुठं आहे पावसाचा पत्ताच नाही ना. काय अवस्था आहे? तुम्हाला खोटं नाही सांगत, उन्हाळ्यात जनावरांच्या चाऱ्याची इतकी पंचायत झाली शेतकऱ्यांची. ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे गाय आहेत, म्हशी आहेत, बैल आहेत. माझा एक मित्र आहे, तिकडं राहतो खाली जालन्याच तिकडं, त्या माणसानी त्याचे बैल हे ऊस तोडायला दिले, कमून तर घरी सांभाळायची ऐपत नाही म्हणून. नामदेव मिसाळ नाव आहे त्या माणसाचं, तुम्ही फोन करून विचारा. मग अशी अवस्था असताना शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? मग उन्हाळ्यात त्याच्या जनावरांचे एवढे हाल झाले, ते हाल. आणि मग आता तर पावसाळा चालू आहे, अजून काही गावात टँकरनं पाणी चालू आहे, आणि हा माणूस बापारे आणतो लय पाऊस आहे, लय पाऊस आहे, लय पाऊस. कुठं पाऊस आहे? कोकणात पाऊस आहे. अरे कोकणात पाऊस आहे तर कोकणात समुद्र बी आहे, ते सगळं पाणी समुद्रात जातं. इकडच्या शेतकऱ्यांना फायदा होईना असं काय? अंदाज सांगायला लागला का माणूस त्यांना फक्त एवढंच म्हणायचं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ लय पाऊस. अरे मग इकडे शेतकरी नाही राहत का? राहते का नाही? इकडल्या भागातल्या लोकांचे नावं घेऊन सांगितलं तालुक्याचे का लय पाऊस येणार आहे. यात एक 8 दिवसापूर्वीचा हवामानाचा अंदाज होता, थेंबाट नाही पडलं, बोरगट मारगट येतं म्हणजे इतका पाऊस येतो, न्हायाचा फवारा त्याच्यापेक्षा जास्त चालत असं भाऊ.
केस सुद्धा वल्ले होत नाही भाऊ. आणि मग असा कोणता पाऊस आहे ना, असा कोणता हवामानाचा अंदाज आहे सांगा, तुम्ही सांगा. शेतकऱ्यांनी काय करायचं? अरे शेतकरी मेला ना पार. सरकारनं झक मारली. कोणता विमा नाही शेतकऱ्याला, शेतकऱ्याला अनुदान नाही, शेतकऱ्याला काहीच नाही. सरकारनी माणसं गुतवले फक्त कशात? लाडकी बहीण, लाडका भाऊ, याच्यात कागदपत्र करा आणि मरा, देणार तर काहीच नाही. ते ज्येष्ठ नागरिकाचे 65 वर्षाच्या वरच्या लोकांना 3-3 हजार रुपये देणार होते. आमच्या गावातल्या खासदारांना भला मोठा कार्यक्रम घेतला. फार मला माझे वडील आई वडील म्हणे नाही नाही आम्हाला घेऊन चाल. मी म्हणलं ते होणार नाही आहे, हे शेत सरकार बातडे आहे, थापा आणते. नाही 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 घेऊन चाल, देणार आहे. ह्यो म्हणला देणार आहे, त्यो म्हणला देणार आहे, फडणवीस म्हणे देणार आहे, मुख्यमंत्री म्हणे देणार आहे. गेले आता 5 महिने झाले या गोष्टीला, अजून रुपया आला नाही. मागच्या वर्षीचा पीक विमा आला नाही, अनुदानाची कोणतीच पैसे नाही आले. मग थापा आणतं कोण? सरकार. आणि तेच किस्सा हा याचा चालला का नाही, हे बी थापाच आणतं का नाही? म्हणजे शेतकऱ्याला फक्त फसवणे. मी तुम्हाला सांगत राहतो ना, पाऊस आला ना आपला व्हिडिओ लगेच डिलीट राहतो, मी व्हिडिओ टाकीत नाही, मी वाट पाहत होतो. बरे मागच्या वर्षी मी त्या माणसाच्या विरोधात व्हिडिओ बनवल्यानंतर आहे का बरेच आपले भाऊ बहीण काय म्हणायचे का तुला तेवढाच उद्योग आहे, तू आता तो पावसाळा चालू झाला, मी एक पहिला व्हिडिओ टाकला त्याच्यावर लगेच मला कमेंट आली का आता तो धंदा चालू झाला. माझा धंदा आहे का? चा भोसडावर सगळा माझा धंदा आहे. मी शेतकऱ्याला जागृत करण्याचं काम करतो ना, तरी बी लोकांना सहन होत नाही. चालूच आहे तडाखा त्यांचा. सरकार कोणत्या कामं सरकारने व्यवस्थित केले तेवढं मला सांगा बरं तुम्ही. शेतकऱ्याच्या बाबतीत पूर्ण अपयशी सरकार आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटीलांनी 5-6 वेळेस उपोषण केलं, या सरकारने त्यांना फक्त गाजरच दिलं, पूर्ण अपयशी. बरोबर आहे की नाही? हा, पोरींना शिक्षण फुकट केलं होतं, कुठे आहे पोरींचं शिक्षण फुकट? काय चाललंय? आणि हे थापाड्या बसलं एक अजून शेतकऱ्याच्या बोकंडी, मेरा नाम हे थापा, आणायचं काम थापा, अंदाजराव काय धंदा या? पाऊस आम्हाला बा तुम्ही शेतकऱ्याच्या जीवाशी खेळता याचा तुम्ही विचार करा आणि तुम्ही फक्त एवढंच सांगा पाऊस कधी येणार आहे, बाकी काय लागत आम्हाला? तुमचा पावसाचा अंदाज ह्याच गोष्टीवरती शेतकरी विश्वास ठेवू राहिला ना, मग तुमचा अंदाजच जर चुकू राहिला तर शेतकऱ्यांनी काय करायचं मग? बरोबर आहे का नाही? पाऊस यावा बस, संपला आमचा विषय, आम्हाला काय घेणं देणं आहे कशाचं? आम्ही म्हणू देव आहे आमच्यासाठी. मग बरोबर आहे की नाही? तुम्ही शेतकऱ्याचे देव आहे, देव माणूस आहे असं म्हणणारा सोशल मीडियावरचा पहिला माणूस मी होतो, ध्यानात राहून द्या. तुम्ही व्हिडिओ चेक करून पहा माझे मागच्या वर्षीचे सुरुवातीच्या काळातले. मी म्हणलो होतो देव माणूस या, आता बापार्या माणूस निघाला, भूषत भाले निसते, आज येईन आणि उद्या येईन. मागच्या वर्षीचे तुम्हाला किस्से सांगितलेले मी ते व्हिडिओमध्ये, पण परत सांगतो. इथं संगमनेरमध्ये आलं होतं ते, तिथं आला आणि ते म्हणे आज सप्ताह होता कायच तरी, ते म्हणे या सप्ताह संपला, लोक घरी जाऊस तर पाऊस येणार. अजून त्या गावात पाऊस नाही झाला, वर्ष दीड वर्ष झालं. येवल्याला गेलं, पैठणी घेतली बायकोला, तिथलचे लोक म्हणे साहेब पाऊस कधी येणार आहे? मी इथून निघालो का पाऊसच पाऊस, अजून पाऊस नाही. मग ह्या थापा आणायचं काय कारण? खरं बोल ना. 10 दिवसांनी पाऊस येईन, 8 दिवसांनी पाऊस येईन, पाऊसच नाही येणार, सांग ना आम्हाला. कशाला बायकोचे दागिने गहाण टाकून आम्ही पिकं पेरण्या करू? करू का? हां, लाजा वाटल्या पाहिजे काही गोष्टीच्या. अहो पोरांच्या पायात चपला नाही चपला, आणि त्यांनी मका टाकायला एवढ्या ढेपाडात मका टाकली, कसं वाटलं असं बापा जीवाला? हे नाही कळायचं तुम्हाला. ह्या भावना कोणीतरी समजून घ्या ना, बरोबर आहे की नाही? मी बोलतो कडू कडू वाटतं कडू, पण जो खास शेतकरी आहे का, खास शेतकऱ्याच्या पोटचा आहे का, त्यालाच ह्या भावना कळणार. नाही तर काय माहिती आहे का, सरकारचे काही चाटे आहेत, तसेच ह्या अंदाजरावचे बी काही चाटे तयार करून ठेवलेत. आणि सगळेच हवामान अंदाज सांगणारे लोक भंपक आहेत असं मी अजिबात म्हणत नाही, अजिबात नाही. काही काही जणांचा अंदाज खरंच खरा आहे. आमचे एक मित्र आहेत माऊली चिकणे म्हणून, हवामान अंदाज त्यांचा, त्यांचे अंदाज एकदम खरे आहेत, पण त्यांचे व्हिडिओ चालत नाही, लोक त्यांना पाहत नाही. का? काय भरोसा आहे या माणसाचा? अरे ज्याच्यावर भरोसा ठेवला त्यांना गांडीत लाकडं घातले तुमच्या. आणि असे माणसं जे खरं बोलतेत त्यांच्याबद्दल बोला ना, त्यांचे व्हिडिओ पहा ना तुम्ही. अवघड आहे का नाही? असं भानान भानान वारं सुटत, पावसाचा पत्ता नाही, चालू आहे तडाखा, आज येईन उद्या येईन परदेशी येईन, 2-3 दिवस पाऊस येणार आहे आणि वडे नाले एक होणार आहे. राक्षसी पाऊस गेला आता, आता मागच्या वर्षी होता राक्षसी पाऊस येणार आहे असा शिंगाचा, आता राक्षसी पाऊस गेला अंदाजरावचा. आता काय माहिती आहे का, योगा योगाना वातावरण बदललं. योगा योगाना वातावरण जर बदललं तर मग तू अंदाज कशाला सांगतो? आम्हाला कळत नाही का योगा योगानं काय होणार आहे म्हणून. हा भंपक माणूस या, बरोबर आहे का चूक आहे? जर तुम्हाला माझं बोलणं कडू वाटतं ना तर मग पाऊस येऊन दाखवा. पाऊस आला ना मी व्हिडिओ डिलीट. पण बोगस भापाऱ्या हाणून शेतकऱ्याच्या जीवासंग खेळू नका कुणीच, सरकारनी नाही आणि अंदाज सांगणाऱ्या लोकांनी पण नाही. आणि हवामान खातं कुठं गाभडलेलं आहे काय माहिती, त्याचं तर बातमीच येत नाही. पाऊस कुठं सांगत माहिती आहे का ते हवामान खातं? मुंबईला, कोकणात, तिथलच्या लोकांना काय याची शेती करायची? मग अंदाज सांगता कशा का झक मारायला सांगता तिथलचा हवामान खातं? काय वाग आता तुम्ही, तुमचं तुम्हाला कळतं का? शेतकऱ्याचा जीव आहे का लय महत्वाचा आहे. आणि ह्या मागच्या वर्षीच्या दुष्काळांना तुम्ही आकडेवारी काढून पहा, शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या. आणि या सगळ्या आत्महत्याला जेवढं सरकार जबाबदार आहे का तेवढंच हे अंदाज सांगणारे लोक सुद्धा जबाबदार आहेत. आम्ही फक्त अंदाज सांगतो असं म्हणून झटकून नका टाकू, तुमची जबाबदारी ती. लाजा वाटू द्या. आणि मी कडू बोलतो ना हेच तुम्हाला टोचत, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुम्हाला काय वाटतं? मी आजचा व्हिडिओ थोडा आवडता घेतो कारण लई आहे बोलण्यासारखं माझ्याकडे अजून. जर आज पाऊस नाही आला ना तर उद्या तुम्ही येईन मी येईन. जय जिजाऊ, जय शिवराय.